राजाभावासाठी तर सगळ्यांनी हात वर करायचा सगळ्यांनी दुर्धार किती कौतुक त्या माणसाचं करावं विधानसभेचा पराभव झाला पण विधानसभेचा पराभव झाल्यानंतर एवढं काम केलं तर माझा पराभव होऊ शकतो अशा पद्धतीच्या भावनेतलं जे नैराश्य आलं त्या नैराश्यातनं उठून माग सदस्य आहे तुझ्या इकडे त्या नैराश्यातनं उठून पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राजाभाऊनी ज्या पद्धतीनं झेप घेतली मार्केट कमिटी जिंकली पैकीच्या पैकी बार्शीची नगरपालिका जवळजवळ एक लाख दहा हजार मतदार आहे आपल्या छोट्या नगरपालिका होत्या आपण लढलो वीस हजार बावीस हजार पंधरा हजार सतरा हजार असं लढलो पण एक लाख दहा हजार लोकसंख्येची नगरपालिका ती त्यांनी जवळजवळ साडेचार पाच हजार मत निवडून आणली त्याचंही मनापासून कौतुक आहे आणि त्याच्यासोबत जिल्हा परिषदेमध्ये त्याने आणलेला निकाल त्यांचं एकही एक सीट पाच हजारच्या खाली नाही दहा हजार अकरा हजार आठ हजार नऊ हजार त्यामुळे राजाभाऊ आपलं मनापासून कौतुक आहे या हिशामध्ये तुमचा वाटा खूप मोठा आहे